सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील केबीपी चौक लिंक रोडवरील नो एंट्रीमध्ये घुसणाऱ्या अनेक वाहनावर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी कारवाई केली असून यामध्ये मोठ्या दंडाची रक्कम वसूल करण्यात आली आहे. प्रबोधनकार ठाकरे चौक ते केबीपी कॉलेज चौक या लिंक रोडवर अवजड वाहनांना वाहतुकीसाठी केवळ रात्रीच परवानगी दिलेली आहे, परंतु दिवसा देखील या मार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक चालूच असल्याची येथील नागरिकांनी तक्रार केली होती. या तक्रारीनंतर पंढरपूर शहर पोलीस वाहतूक कर्मचारी यांनी अवजड वाहनांवर कारवाई करून मोठ्या प्रमाणात आर्थिक दंड वसूल केला. या कारवाईमुळे दिवसा होणाऱ्या अवजड वाहतुकीला चाप बसल्याने येथील स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
महालक्ष्मी फर्निचर इंडस्ट्रीज, लग्नासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या फर्निचरचे भव्य शोरूम. फर्निचर, भांडी व इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सर्व काही एकाच छताखाली. आमच्याकडे नीलकमल, समृद्धी, पॉलिसेट कंपनीचे सर्व फर्निचर सुलभ हप्त्यांवर घेण्यासाठी बजाज फायनान्सची सोय. कर्लॉन कंपनीच्या गादीचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर. तसेच आमच्याकडे बेडरूम सेट, गार्डन सेट, झोपाळे, सोफा सेट, डायनिंग टेबल, टिपवाय, सागवानी देवघर, लोखंडी कपाट, लाकडी कपाटही मिळतील. सोफा सेट बनवण्याचा स्वतःचा कारखाना असल्याने आपल्या घरातील साईजप्रमाणे सोफा बनवून मिळतील. एक लाख एकवीस हजारांचा संसार सेट फक्त एक लाख पाच हजारांमध्ये व पंच्याऐंशी हजारांचा सेट फक्त पंच्याहत्तर हजारांमध्ये खरेदी करा. तसेच खरेदी केलेले सर्व फर्निचरची घरपोच सुविधा. सर्व प्रकारच्या उत्तम क्वालिटीचे फर्निचर मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महालक्ष्मी फर्निचर इंडस्ट्रीज. आमचा पत्ता Mahalakshmi furniture industries, link road, Pandharpur.